दादा, खासदार शिंदेकडनं वारंवार दोनदा उल्लेख झालाय की सोलापुरातले आमदार कॅपेबल नाहीत म्हणून मंत्रिपद मिळालं नाही.
चर्चा आहे, चर्चेचं नाव कोण असेल?
दोनदा उल्लेख केलाय, त्याच्यावर कुणीही उत्तर दिलं नाही.
आज दर्पणकारांचा दिवस आहे. आता मी बोललो आरसा असतंय, तुम्ही त्यांना आरसा दाखवा. महाविकास आघाडीत त्यांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणजे ते कॅपेबल नव्हते म्हणून कदाचित त्यांना मिळालं नसेल.
दादा, चर्चेचं एखादं नाव.
काय निर्णय झाला? स्मार्ट सिटीच्या पाणी पुरवठ्यासंदर्भात परवा एक निर्णय झाला, काय झालं?
दादा, इथं कॅमेरा.
अधिवेशनामध्ये सोलापूरच्या दुहेरी पाईपलाईनसाठी औचित्याच्या मुद्द्यात संधी साधून आपण तो सोलापूरच्या पाणी प्रश्नी आवाज उठवला होता. तशी प्रक्रिया असते की 30 दिवसात संबंधित खातं त्याच्यावरती काम करतं. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे 100 दिवसाचा प्रोग्राम कार्यपद्धतीचा तयार करतायत. त्यावेळेस त्यांनी बैठक करताना नगर विकास खात्याला त्यांनी ते प्रोग्राम दिलेला आहे की दुहेरी पाईपलाईनसाठी दुसऱ्या टप्प्यातल्या निधीचं देण्याचे त्यांनी निर्देश दिलेले आहेत. काल श्री श्रीकर परदेशी साहेबांशी याबाबत चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलंय की साहेबांनी इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. नगर विकास परवाची जी बैठक झाली ती वित्त सचिवांसोबत झालेली आहे. आज नगर विकास करणं ते प्रस्ताव मागवला जाईल आणि ते आल्यानंतर त्याला मंजुरी देईल. आपला जो 90 कोटीचा दुसरा टप्पा आहे तो पळून जाईल.
अनेक प्रश्न प्रलंबित अनेक प्रश्न अनेक प्रश्न प्रलंबित आहेत शहराचे.
दादा, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका.
जिव्हाळ्याचे प्रश्न मांडण्यासाठी आपल्या स्थानिकामधूनच पालकमंत्री असावा अशी चर्चा होते, पण चर्चेमधलं तुमच्याकडे आलेलं नाव कुठलं?
पद असो नसो सगळ्यांना काम करण्याची संधी आहे. सगळ्यांचं पालकत्व फडणवीस साहेबांनी घेतलेलं आहे. ते संपूर्ण महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी सक्षम आहेत. सोलापूर सारख्या जवळपास 17 जिल्ह्यांना मंत्रिपद नाही आहेत म्हणजे काय तिकडचा विकास थांबतो असं नाही. साहेब जास्त प्रमाणात उलट सोलापूरला लक्ष देऊन आपलं तो बॅकलॉग भरून आपल्याला निधी देतील.